नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या शेंगदाण्यांपासून अतिशय पौष्टिक असा त्याचसोबत अगदी महिनाभर टिकणारा असा पदार्थ बनवतोय. फक्त दोनच साहित्य वापरून अगदी झटपट असे होणारे पौष्टिक असे पदार्थ आज आपण बनवूया. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण साखर, पाक, तूप काहीही न वापरता फक्त दोनच साहित्यात आजचा पदार्थ बनवतोय. तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. कढई अगदी जाड बुडायची आणि मोठी कढई वापरायची. आता सर्व शेंगदाणे या कढईमध्ये टाकायचे आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे याची साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची म्हणजे शेंगदाणे छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत खमंग असे भाजले जातात. अधूनमधून पहा, हे शेंगदाणे आपल्याला असेच परतत राहायचे आहेत, मिक्स करत राहायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे सर्व बाजूने अगदी छान असे खमंग भाजले जातील. रेसिपी अतिशय पौष्टिक सोबतच झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. पहा, इथे आपण शेंगदाणे अगदी मस्त असे खरपूस खमंग असे भाजून घेतलेले आहेत. याची सालसुद्धा मस्त अशी तडकलेली आहे, पाहू शकता. या शेंगदाण्याला रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. जितके शेंगदाणे तुम्ही खमंग भाजून घ्याल ना तितकेच आपला पदार्थ अगदी चविष्ट असा होणार आहे. पाहू शकता, याची सालसुद्धा लगेचच निघते. शेंगदाणे छान कुरकुरीत झालेले आहेत. हे शेंगदाणे आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत इकडे दुसरी तयारी करायची आहे. पहा, इथे मी गुळाची ढेप घेतलेली आहे. गुळसुद्धा बारीक असा खिसून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही फोडूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात आणि हे शेंगदाणे मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. पाहू शकता, छान दाणेदार असं हे मी मिक्सरला बारीकसर वाटून घेतलेलं आहे. आता असेच राहिलेले शेंगदाणेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये मी सोबतच गूळसुद्धा घालणार आहे. तुम्ही गूळ आणि शेंगदाणे वेगवेगळेसुद्धा मिक्स करू शकता किंवा एकत्रसुद्धा मिक्स करून बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर जितके तुम्ही शेंगदाणे घ्याल ना त्याच्या अर्धा आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे किंवा मग गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तर पहा, इथे मी सर्व शेंगदाणे आणि जो गूळ होता ना ते अगदी व्यवस्थित असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, तर मंडळी आपण बनवतोय शेंगदाण्याचे लाडू. हो, अगदी महिनाभर असे टिकणारे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू. तर बघा, आपल्याला लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी जितकं साईजचा तुम्हाला लाडू बनवायचा तेवढं सारण हातावरती घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने दाबून हा लाडू बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता, लाडू अगदी सहजच असा बांधला गेलेला आहे. अगदी मऊसूत असा हा लाडू तयार झालेला आहे. अगदी मस्त दाणेदार असे हे लाडू होतात. याला लाडूला तेलसुद्धा तुम्ही पाहू शकता, छान असं तेल याला सुटतंय. म्हणजे जितके शेंगदाणे तुम्ही खमंग भाजाल ना तितका लाडू पौष्टिक लागणार आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागणार आहे. तर याच पद्धतीने बघा आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू तुम्ही बघा अगदी सहजरित्या बांधले जातात. अजिबात सुद्धा याला जास्त दाबायची गरज सुद्धा नाही. अगदी हलक्या हाताने तुम्ही हे लाडू बनवून घेऊ शकता.
इतकी सोपी ही रेसिपी आहे आणि या लाडूचे खूप सारे फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असते म्हणजे लोह असते, ज्यामुळे रक्तवाढीसाठी मदत होते. आपले हाडे आहेत ते सुद्धा अगदी छान मजबूत असे होतात. थंडीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या लाडूचे सेवन करू शकता, जेणेकरून आपल्याला छान अशी ऊर्जा मिळेल. पहा, आपण इथे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. बघू शकता, हे लाडू मी मध्यम आकाराचे बनवलेले आहेत. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडूची साईज ठेवू शकता. पहा, लाडू मी तुम्हाला जवळून दाखवते, किती मस्त झालाय, फोडून सुद्धा दाखवते. पहा, अगदी मौसूद असा तोंडात टाकताच विरघळणारा आपला शेंगदाण्याचा लाडू तयार झालेला आहे. छान दाणेदार असा झालेला आहे, अजिबात खाताना टाळ्याला वगैरे चिटकत नाही. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही सुद्धा असे लाडू नक्कीच बनवून बघा. उपवासामध्येच नाही तर इतर वेळीसुद्धा खाण्यासाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता आणि उपवासा दिवशी तर हमखास खाऊ शकता, जेणेकरून छान अशी एनर्जी राहील. सोबतच शरीराला सुद्धा ह्याचे खूप सारे फायदे मिळतील. तुम्ही कशा पद्धतीने शेंगदाण्याचे लाडू बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिलाय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवरती नवरात्रीचे इतर उपवासाचे रेसिपीज आहेत त्यासुद्धा एकदा नक्की चेकआउट करा.
उपवासाच्या
रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आणि नवरात्रीच्या रेसिपीसुद्धा देते, त्यासुद्धा नक्की चेकआउट करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.